pavitra portal शिक्षक भरतीत निवड झालेल्या माझ्या सर्व उमेदवारांचं पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक अभिनंदन. बघा मित्रांनो, माझी without interview निवड झाली पण मी गेलो नाही तर माझी with interview निवड होईल का? इच्छा नसताना प्राधान्यक्रम दिला गेला व निवडसुद्धा झाली पण मला सोयीची मिळाली नाही, आता मी काय करू? बघा, बऱ्याच मित्रांचं असं होऊन जातं मित्रांनो, त्यांना खूप जास्त मार्क नसतात, जास्त मार्कवाले सोयीची जिल्हा परिषद नगरपालिका निवडून घेतात, पण ज्यांचे मध्यम गुण असतात त्या मित्रांना भीती असते की आपली निवड होईल किंवा नाही. त्याच्यामुळे काय करतात, सोयीचे सुरुवातीला चांगले प्राधान्यक्रम देतात, नंतर कोणतेही प्राधान्यक्रम देऊन मोकळे होतात. त्याच्यामुळे काय होतं, एखादी गैरसोयीची जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिका किंवा संस्था मिळून जाते, त्या ठिकाणी आपली निवडसुद्धा झालेली असते. परंतु मित्रांनो, काही वेळेस काय असतो, लेडीज असल्या कारणाने लांबची जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिका किंवा संस्था मिळून जाते. किंवा मित्रांनो, बऱ्याच वेळा काय असतं, पती पत्नी दोन्ही जण असतात, पतीला दुसरी नगरपालिका तर पतीला वेगळी नगरपालिका मिळून जाते. त्याच्यामुळे दोन्ही जण वेगवेगळ्या ठिकाणी असल्यामुळे नेमकं त्या ठिकाणी जायचं का नाही, रुजू व्हायचं का नाही, हा मोठा प्रश्न उपस्थित होत असतो. बघा मित्रांनो, आपल्या सोयीसाठी शासनाने प्राधान्यक्रम देण्याची सुविधा करून दिलेली आहे. आपल्याला प्राधान्यक्रम भरण्यासाठी पाच तारखेपासून सोळा तारखेपर्यंत तब्बल अकरा दिवस दिले गेलेले होते. आपण त्या ठिकाणी काय केलं, शेवटी शेवटी अनॲडेड किंवा गैरसोयीची लांबची जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिका त्या ठिकाणी निवडून घेतली आणि त्या ठिकाणी आपला मेरिट बसल्यामुळे आपली त्या ठिकाणी निवडसुद्धा झाली मित्रांनो. पण लांबची नगरपालिका, जिल्हा परिषद, महानगरपालिका मिळाली, परंतु आता पुढचा जो टप्पा आहे तो विथ इंटरव्ह्यूचा आहे. त्या विथ इंटरव्ह्यूमध्ये आपल्या जवळच्या जिल्ह्यामध्ये, आपल्या स्वजिल्ह्यामध्ये, स्वतालुक्यामध्ये गावातलीच संस्थेची सुद्धा जाहिरात आलेली आहे. तेव्हा आता आपली तर निवड होऊन गेली, पण मग काय करायचं, माझा विथ इंटरव्ह्यूसाठी विचार होईल का, असा बराच उमेदवारांच्या मनात प्रश्न उपस्थित झालेला असेल. इकडे आड तिकडे वीर, निवड झाली म्हणून आनंद मनवायचा का गैरसोयीची जिल्हा परिषद मिळाली म्हणून दुःख व्यक्त करायचा, असा प्रश्न आपल्यासमोर उपस्थित झाला असेल. बऱ्याच वेळा महिला असल्या कारणाने गडचिरोली, चंद्रपूर प्राधान्यक्रम दिले गेले, निवडसुद्धा झाली, पण त्या ठिकाणी मी जायचं किंवा नाही जायचं, नाही गेलो तर माझा पुन्हा विथ इंटरव्ह्यूसाठी विचार होईल का, असा प्रश्न आपल्यासमोर उपस्थित झालेला असेल मित्रांनो.
बघा, तुम्ही न गेल्यामुळे कमी मार्कवाल्याचा त्या ठिकाणी संधी हुकली, तुम्हाला संधीसुद्धा दिली गेली. बघा मित्रांनो, काय होत असतं, तुमचा जो प्राधान्यक्रम सर्वात वरचा प्राधान्यक्रमचा विचार झालेला आहे, तुमची निवडसुद्धा झालेली आहे, पण मग त्या ठिकाणी जायचं का नाही जायचं हा तुमचा स्वतःचा वैयक्तिक प्रश्न आहे मित्रांनो. पण जर कधी न गेल्यास विथ इंटरव्ह्यूसाठी विचार होईल का, असा आपल्यासमोर प्रश्न उपस्थित आता ठेवलेला आहे. तर आपली निवड होईल का नाही होईल हे पुढच्या दोन मुद्द्यांनी स्पष्ट होऊ शकतं. बघा मित्रांनो, जर कधी तुमची विदाऊट इंटरव्ह्यूसाठी पहिल्या गटासाठी निवड झाली असेल, पहिला गट म्हणजे काय, एक ते पाच, आणि तुमच्याकडे D Ed, B Ed, M A B Ed सर्व qualification, T E T C टीचा पहिला paper, T E T C टीचा दुसरा पेपर, सगळे जर कधी तुम्ही पास असेल, विदाऊट इंटरव्ह्यूसाठी तुमचं मेरिट हे एक ते पाच गटासाठी झालं असेल तर साहजिकच विथ इंटरव्ह्यूसाठी तुम्हाला वरचा गट सहा ते आठ, नऊ ते बारा किंवा अकरा ते बारासाठी विचार होऊ शकतो मित्रांनो पुढच्या गटासाठी. किंवा तुमची सहा ते आठसाठी निवड झाली असेल तर त्याचा पुढचा गट नऊ ते दहा, अकरा बारावीसाठी तुमचा विचार त्या, त्या ठिकाणी होऊ शकतो. परंतु काय असतं, बरेच मित्र फक्त डी एड आहेत, टी ई टीचा किंवा सी टीचा पहिला पेपर पास आहे, त्यांची गैरसोयीची प्राधान्यक्रमसुद्धा त्यांची निवडसुद्धा झालेली आहे. मग अशा मित्रांसाठी काय आहे, जर कधी तुमची अनएडेड म्हणजे विना अनुदानित संस्थेसाठी निवड झालेली असेल तर तुमची ॲडेडसाठी विथ इंटरव्ह्यूमध्ये विचार होऊ शकतो. हा अशा प्रकारे आपली, अ, त्या ठिकाणी निवडसुद्धा होऊ शकते मित्रांनो. किंवा तुम्हाला एकच पर्याय मित्रांनो, आता प्राधान्यक्रम नजर चुकीने टाकला गेला, काही वेळेस काय असतं प्राधान्यक्रम दुसरंच कोणीतरी भरत असतं, सायबरवाले भरत असतात आणि त्याने चुकून तो प्राधान्यक्रम टाकला गेला. तुम्ही वास्तविक तो प्राधान्यक्रम त्या ठिकाणी टाकायलाच नको होता. तुम्हाला ज्या ठिकाणी जायचं नाही तो प्राधान्यक्रम तुम्ही विदाऊट इंटरव्ह्यूमध्ये टाकायलाच नको होता, म्हणजे तुमचा ॲटोमॅटिक विथ इंटरव्ह्यूमध्ये विचार झाला असता. किंवा तुम्हाला विदाऊट इंटरव्ह्यूचं कोणताच सोयीचं वाटत नाही, तुमच्या स्वतःची संस्था आहे, तुमच्या घराजवळ संस्था आहे, तर तुम्ही विदाऊट इंटरव्ह्यूसाठी प्रिफरन्सेस लॉक नको करायला पाहिजे होते, फक्त तेव्हा तुमचा विथ इंटरव्ह्यूसाठी विचार झाला असता. पण आता जर कधी मित्रांनो मिळाली असेल तर तुम्हाला जे मिळालं तिथं तुम्ही आता रुजू होऊन जा, पुढच्या अभियोग्यतेची वाट पहा, पुन्हा चांगले मार्क्स मिळवा आणि सोयीची जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिका किंवा संस्था जी तुम्हाला आवडीची असेल त्या ठिकाणी तुम्ही त्या ठिकाणी जाऊ शकतात. परंतु जे मि-, मिळालं त्याच्यात समाधान माना किंवा वरच्या गटासाठी तुमचा विचार नक्कीच होऊ शकतो. अशा पद्धतीने आपल्यासमोर आता पर्याय उभे आहेत. सर्व निवड झालेल्या मित्रांचं पुनश्च एकदा अभिनंदन. धन्यवाद मित्रांनो.